Audio Jungle. Audio Jungle.
स्वर्गीय जनार्दन भगत शिक्षण प्रसारक संस्था पनवेल आणि श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळ पनवेल यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित स्वर्गीय जनार्दन भगत साहेब यांची सदतीसवी पुण्यतिथी कार्यक्रम बुधवार दिनांक सात मे दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता लोकनेते रामशेठ ठाकूर कॉम्प्लेक्स, उलवे या ठिकाणी पार पडला. स्वर्गीय जनार्दन भगत स्वच्छ ग्रामपंचायत पुरस्कार स्पर्धा दोन हजार पंचवीस वेल तालुकास्तरीय पारितोषिक वितरणचे द्वितीय क्रमांक विचुंबे ग्रामपंचायतीने पटकावला. धनादेश रुपये पन्नास हजार रुपये व सन्मान चिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. उपस्थित विचुंबे सरपंच प्रमोद भिंगारकर सह ग्रामपंचायत सदस्य आदी उपस्थित होते. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.